गाडी चालवायला सगळ्यांनाच आवडतं, तर काही लोकांचं गाडी चालवणं हे स्वप्नही असतं. तुम्हीही बऱ्याच वेळा ऐकलं असेल की गाडी चालवणं सोपं असतं, पण योग्य पद्धतीत गाडी पार्क करणं किंवा युटर्न घेणं तसं कठीण असतं. काही वेळा गाडी अशा जागेत अडकते की इकडे आड तर तिकडे विहीर अशी परिस्थिती होते. त्यामुळे अशा रस्त्यांवर सतत अपघात किंवा गाड्या कोसळल्याच्या घटना समोर येत असतात. अशीच भयानक घटना समोर आली आहे, ज्यामध्ये डोंगरावरून खाली कार कोसळली. हे दृश्य अंगावर काटा आणणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अतिघाई संकटात नाही असं म्हणतात, याचाच प्रत्यय आला आहे. काही वेळा लोक घाई गडबडीमध्ये अशा चुका करतात की ज्याचा त्यांना नंतर पश्चाताप होतो. जगात रोज कुठे ना कुठे अपघात होत असतात. वर्षभर जगात हजारो लोक रस्ते अपघातात मारले जातात. कधी स्वतःच्या चुकीने अपघात होतो तर कधी समोरच्या वाहनाच्या चुकीने अपघात होतो. कधी ड्रायव्हरला डुलकी लागते तर कधी गाडीवरील नियंत्रण सुटते तर कधी गाडीचा वेग अधिक असल्याने अपघात घडत असतात. असाच एक अपघात शॉर्टकट मारताना झाला आहे आणि हाच शॉर्टकट जीवावर बेतला आहे. या अपघाताचा CCTV video सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून अपघातात दोघेही पती पत्नी हवेत उडाले आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, डोंगराळ रस्त्यावर कारचं नियंत्रण सुटून ती खाली कोसळू लागली. काही लोक कार वर ढकलण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र त्यांना ते शक्य होत नाही आणि कार खाली कोसळू लागते. गाडीत एक ड्रायव्हर बसल्याचं दिसतंय. गाडी कोसळू लागताच तो योग्य वेळी बाहेर उडी मारतो, त्यामुळे त्याचा जीव वाचतो. रोज किती अपघात होतात, यामध्ये काहींचा जागेवरच मृत्यू होतो तर काही जखमी होतात. मात्र कधी कधी म्हणतात ना, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. अशा प्रकारे मोठ्या भीषण अपघातातूनही काही जण वाचतात आणि विशेष म्हणजे त्याला कुठलीही इजा झाली नाही. गाडी अंगावरून गेल्यानंतर चक्क तो उभा राहिला.